नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण विद्यांजली पोर्टलवर रजिस आपल्या शाळेचे रजिस्ट्रेशन कसे करावे ते पाहिलं. या व्हिडिओमध्ये आपण शाळा लॉग इन कशी करावी, password कसा तयार करावा आणि profile कशी update करावी ते पाहणार आहोत. तर प्रथमतः क्रोम हे ब्राउझर ओपन करा. सर्च बारमध्ये विद्यांजली पोर्टल टाईप करून घ्या. सर्वात वरच्या बाजूस विद्यांजली पोर्टलची वेबसाईट दिसून येईल, त्यावर टच करा. या ठिकाणी विद्यांजली पोर्टलचे होम पेज ओपन होईल. या ठिकाणी दोन टॅब दिसून येतील, एक रजिस्टर आणि लॉग इन. ज्या शाळांनी रजिस्ट्रेशन केलं आहे त्या शाळेंनी लॉग इन करायचे आहे आणि ज्या शाळेंनी रजिस्ट्रेशन केले नसेल त्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन या टॅबमधून स्कूल रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आहे. ते कसे करावे हे पाहण्या पाहायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मागील व्हिडिओ आपणास पाहता येतील. तर मी या अगोदरच माझ्या शाळेचे रजिस्ट्रेशन केले असल्यामुळे लॉग इन या टॅबवर टच करून स्कूल या टॅबवर टच करत आहे. तर या ठिकाणी स्कूल लॉग इनचे पेज ओपन होईल. तर स्कूल लॉग इनमध्ये UDISE code log in with O T P या हा एक पर्याय आहे आणि जर प्रत्येक वेळेस मोबाईलवरील ओ टी पी पाहून लॉग इन करणे शक्य नसेल तर आपल्या शाळेचा password या ठिकाणी तयार करता येईल. password तर सुरुवातीला UDISE code log in with O T P, आपण जो रजिस्ट्रेशन करत असताना मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरला ओ टी पी जाईल आणि आपणास लॉग इन करता येईल. तर password तयार करायचा असेल, आपणास जर माहीत नसेल password कोणता आहे तर फॉरगेट password फॉरगेट password करून आपण password तयार करू शकता आपल्या शाळेत. फॉरगेट password केल्यानंतर आपणासमोर युडायस कोड आणि कॅप्चा या ठिकाणी फिल करायचा आहे. मी माझ्या शाळेचा password युडायस कोड या ठिकाणी टाकत आहे. कॅप्चा आणि सबमिट या टॅबवर टच केल्यानंतर रजिस्टर्ड मोबाईलवर ओ टी पी जाईल. त्या ठिकाणी जो ओ टी पी आलेला आहे तो दोन मिनिटासाठी व्हॅलिड असेल आणि तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे.
तर या ठिकाणी मी हा ओ टी पी टाईप केलेला आहे. सबमिट या टॅबवर टच करा. या ठिकाणी password क्रिएट करण्यासाठी न्यू password तयार करायचा आहे. मी माझ्या शाळेचा न्यू password या ठिकाणी तयार करून घेणार आहे. नंतर कॅप्चा या ठिकाणी फिल करायचा आहे आणि अगोदरचा जर password असेल तर तो अपडेट होणार आहे. या ठिकाणी password अपडेटेड सक्सेसफुली असा मेसेज आपल्यासमोर येईल. यानंतर लॉग इन हे पेज पुन्हा लॉग इनसाठी उपलब्ध होईल. तर सुरू पहिल्या कॉलममध्ये आपण आपल्या शाळेचा युडायस कोड टाईप करायचा आहे. त्यानंतर कॅप्चा फिल करून लॉग इन या टॅबवर टच करा. लॉग इन या टॅबवर टच केल्यानंतर आपल्या शाळेचे लॉग इन पेज म्हणजे डॅशबोर्ड ओपन होईल. तर अशा प्रकारे आपल्या शाळेचा डॅशबोर्ड या ठिकाणी दिसून येईल. डॅशबोर्डवर वेगवेगळे टॅब दिसून येतील. त्यातला आपणास profile अपडेट करून घ्यायचे आहे. मोबाईलवर जर profile अपडेट करायचे असेल तर वरच्या बाजू जे तीन डॉट्स आहेत त्यावर टच करून डेस्कटॉप साईट यावर सिलेक्ट करा, जेणेकरून आपणास profile दिसून येईल. तर या ठिकाणी profile पेज ओपन झालेले आहे. तर सुरुवातीला आपल्या शाळेचे नाव, या ठिकाणी आपणास जर मोबाईल नंबर बदलायचा असेल तर पेन्सिल या चिन्हावर टॅप करा. त्या ठिकाणी टॅप केल्यानंतर आपणास आपला मोबाईल नंबर या ठिकाणी अपडेट करून घेता येईल.
किंवा ईमेल I D जर अपडेट करायचा असेल तर ईमेल I डीच्या पेन्सिलवर टॅप करा. या ठिकाणी आपण आपल्या शाळेचा ईमेल I डीसुद्धा अपडेट करून घेऊ घेऊ शकता. कॅटेगरी या टॅबमध्ये आपली शाळा प्रायमरी विथ अप्पर प्रायमरी दिसून येईल. State name, district name, block, classes, management, school type, location type, postal code, alternative email I D आपण देऊ शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोस्टल ॲड्रेस. आपल्या शाळेचा जो पोस्टल ॲड्रेस असेल तो या ठिकाणी फिल करून घ्यायचा आहे आणि शेवटी अपडेट या टॅबवर टच करायचा आहे. अपडेट या टॅबवर टच केल्यानंतर आपल्या शाळेचा जी profile आहे ती अपडेट होईल आणि इतर ॲक्टिव्हिटीज आपल्या ज्या विद्यांजली पोर्टलवरच्या इतर ॲक्टिव्हिटीज आहेत त्या आपणास करणे सोयीचे होईल. जोपर्यंत आपण आपल्या शाळेचं profile अपडेट करत नाही तोपर्यंत आपणास पुढच्या पुढील गोष्टी करण्यात करता येणार नाहीत. तर अशा प्रकारे आपण आपल्या शाळेचा विद्यांजली पोर्टलवर लॉग इन कसे करावे, password कसा तयार करावा व profile कशी अपडेट करावी ते प या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं आहोत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.